आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी.
आज 7 जानेवारी रोजी लोणावळा सेक्शनवर मेगा ब्लॉक घेण्यात आल्याने अनेक गाड्या होत्या रद्द. तळेगाव दाभाडे शहर पत्रकार संघाच्या वतीने साप्ताहिक अंबर कार्यालयात काल 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन करण्यात आला साजरा. तळेगाव दाभाडे शाळा चौकातील विठ्ठल मंदिरात सद्गुरू ह.भ.प. रंगनाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मावळभूषण कृष्णराव भेगडे जाहीर व्याख्यानमालेची ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर यांच्या भाषणाने सांगता. गुजरात दौऱ्यादरम्यान सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी न्यायाचा ध्वज येणाऱ्या पिढ्यांसाठी फडकत राहील अशा पद्धतीने कार्य करण्याचे केले आवाहन. मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्याकडून मुलगी झाली हो या मालिकेतील अभिनेते किरण माने यांनी हाती बांधले शिवबंधन. भोर मांढरदेव वाई रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामामुळे मांढर देवस्थान 5 दिवस बंद राहणार असल्याचे मंदिरातर्फे करण्यात आले जाहीर.
या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या aawaznews.live web पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.